मित्र हो नमस्कार. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ बदनाम करण्यासाठी आता टार्गेटवर आलेली संस्था. बदनामी कशी होत असते, मुद्दा काय असतो, चर्चा कुठे जाते आणि कोणत्या वळणावर जाते, यात संघाचा संबंध असतो का आणि खरंच अन्याय होतो का, याचा विचार करण्याची गरज आहे. त्यासाठी सुरुवातीला मी तुम्हाला विदेशात असलेल्या, भारतात शिकून विदेशात नोकरीसाठी गेलेल्या एका तरुणाचा व्हिडिओ दाखवतोय.
माझ्या हातामध्ये I D card आहे आणि मी ज्या कंपनीत मला नोकरी लागली होती त्या कंपनीच्या बाहेर उभो आहे. I D card परत करायला चाललोय. का? तर म्हणजे नोकरी गेली. कोणामुळे? पुण्याच्या कॉलेजमुळे. या कंपनीने पुण्याच्या कॉलेजला विचारलं की मी त्यांचा विद्यार्थी होतो का? त्या कॉलेजने सांगितलं नाही. आणि त्याच कॉलेजने माझे युनिव्हर्सिटीच्या ऍप्लिकेशनच्या टायमाला मला दोन लेटर ऑफ रिकमेंडेशन दिले होते. यावेळेस त्यांनी का नाही सांगितलं? कारण नकोय ना, आम्ही पुढे गेलेलो नकोय तुम्हाला.
बघितलात, हा तरुण प्रेमवर्धन बिराडे आपली माहिती जगाच्या समोर मांडतोय आणि पुढच्या व्हिडिओमध्ये डिटेल्स देईन, कॉलेजचं नाव देईन, कोणत्या कॉलेजनं त्याची अडचण केली आहे आणि त्यामुळं त्याची नोकरी जाते आहे असा दावा केला आहे. नोकरी जाते आहे ती जातीय व्यवस्थेमुळे जाते आहे, जात विचारल्यामुळे जाते आहे, मला पत्र दिलं जात नाही असं हा तरुण सांगतोय. जसा या तरुणाचा व्हिडिओ व्हायरल झाला तसं या व्हिडिओचा आधार घेऊन पुण्यात संघाच्या बदनामीचं काहूर माजवल्या गेलं. आता संघाच्या बदनामीचं काहूर कसं आहे, मुळात हे कॉलेज कोणतं, काय आहे, या सगळ्याचा विचार झाला पाहिजे. प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन ट्रस्ट नावाची जी संस्था आहे, ज्याचे सध्याचे अध्यक्ष एकबोटे आहेत, गजाननराव एकबोटे, ज्या गजाननराव एकबोटेंचे बंधू आहेत मिलिंद एकबोटे. मी जरा सविस्तर सांगतोय, नीट समजून घ्या, सगळ्याचं तुमच्या लक्षात येऊन जाईल. आणि मग या गजानन एकबोटेंच्या प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन ट्रस्टच्या सोसायटीच्या मॉडर्न कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाच्या प्राचार्यांनी अडकाठी आणली आहे, प्रॉब्लेम केला आहे, जातीय विचार केला आहे, पत्र दिलं नाही म्हणून एका मागास तरुणाची नोकरी जाते आहे. ही संस्था एकबोटेंची आहे, ब्राह्मणांची आहे, एकबोटे संघाचे आहेत. एकबोटेंची पत्नी, मुलगी भाजपचे पदाधिकारी आहेत.
पत्नी नगरसेवक होती, मुलगी आता पुढे भाजपत काम करते आहे, युवा धोरणाच्या समितीवर नियुक्ती झालेली आहे. अशा स्थितीत या परिवाराची बदनामी करायची, भाजपला जातीयवादी ठरवायचं आणि या सगळ्यामध्ये संघ सहभागी आहे हे दाखवायचं, याचा वापर सुरू झाला. मी यावर आक्षेप व्यक्त केला नसता, यावर भाष्य पण केलं नसतं. मॉडर्न कॉलेज फक्त अन्याय करताय इथपर्यंतचा हा विषय असता तर एक विद्यार्थी, एक महाविद्यालय आणि त्यांचा अन्याय इथपर्यंत ठीक होतं. पण मॉडर्न कॉलेजचे अध्यक्ष एकबोटे, त्यांची मुलगी प्राचार्य आणि भाजपची पदाधिकारी, त्यांची पत्नी नगरसेवक आणि भाजपची पदाधिकारी, या सगळ्याचा वापर करत भाजप संघ बडविण्याचा मनसोक्त उद्योग सुरू झाला. मग हे मनुवादी आहेत, हे दलितांच्या वरती अन्याय करतात, अशा अर्थाने यातली चर्चा सुरू झाली. एवढंच नव्हे, मी तुम्हाला एक रेफरन्स दिला होता, त्यांचे बंधू मिलिंद एकबोटे हे आहेत, हा रेफरन्स दिला होता तो यासाठी की हेच मिलिंद एकबोटे कोरेगाव भीमाच्या मुद्द्यांवरती लढत होते, यात त्यांचं नाव होतं. मग तिथे हे जातीयवादी आहेत, बंधू होते, म्हणून या सगळ्याचं कनेक्शन लावत ब्राह्मण संघ भाजप एकाच रट्ट्यात तीन तीन ठोकण्याचा प्रकार होतोय. चार एकबोटे परिवार सुद्धा एकाच वेळी चौघांना ठोकण्याचा हा प्रकार सुरू झाला. मग माध्यमांनी बातम्या उचलल्या, चर्चा सुरू झाली. आता एक सांगतो, एखाद्या विद्यार्थ्याला पत्र द्यावं न द्यावं याविषयी देऊ नये असं माझं बिलकुल मत नाहीये. ते दिलं पाहिजे, त्याचा अधिकार आहे, तो शिकला असेल, तो पास झाला असेल, त्याला पत्र दिलं पाहिजे. मग या मुलाला याआधी पत्र दिलं गेलेलं नाही आहे का? तर दिलं गेलंय. मी तुम्हाला प्राध्यापक जस्मिन पाटील यांनी दिलेलं पत्र दाखवतो आहे. बघा, हे पत्र एक मार्च दोन हजार चोवीस ला दिलं गेलेलं आहे आणि या महाविद्यालयाच्या आताच्या प्राचार्या निवेदिता एकबोटे या पत्रासंबंधीची स्पष्ट भूमिका घेऊन सांगत आहेत की आम्ही याआधी तीन वेळेला त्याला पत्र दिलेलं आहे. तीन वेळेला L O R, letter of reference ज्याला म्हणतात, ते तीन वेळेला दिलेलं आहे आणि वॉज बोनाफाईड स्टुडंट हे सांगणारं पत्र एक वेळेला दिलेलं आहे. ज्या ज्या वेळी त्याने मागणी केली आहे त्या त्या वेळी हे पत्र दिलं गेलेलं आहे.
म्हणजे त्यावेळी कधी जात विचारली नाही, कधी काही विचारलं नाही, काही संबंध आला नाही. यावेळी त्याने पत्राची मागणी नाही केलेली आहे. पत्राची मागणी करणारी कंपनी वेगळी आहे. मी तुम्हाला त्या मेल मेलचे स्क्रीनशॉट पण दाखवतो, बघा जरा नीट व्यवस्थित बघा. आणि त्यांनी त्या पत्रात स्पष्टपणे असं म्हटलंय की आम्ही या तरुणाला एअरफोर्सच्या परिसरामध्ये सेक्युरिटीसाठी नियुक्त करतो आहोत. ही अत्यंत संवेदनशील पोस्ट आहे, जिथे गोपनीयता, चारित्र्य, वृत्ती, इंटिग्रिटी हा शब्द वापरलाय, त्याची तपासणी होत असते. हा विद्यार्थी आपल्याकडे होता, तो होता का, कुठल्या वर्षी होता, या संबंधीची माहिती पाठवावी आणि त्याच्या इंटिग्रिटीविषयी देखील कळवावं. एक पत्र पाठवलं आणि आत्ता काल परवा दुसरा पण स्क्रीनशॉट दाखवतो, त्याचं रिमाइंडर लेटर पण आलं. आता मी हे यासाठी सांगतोय की अद्याप पावे तो त्याची नोकरी गेलेली नाही. म्हणजे नोकरी गेली आहे, कामावरून काढून टाकलंय, हा बेरोजगार झालाय, असं घडलेलं नाही. कंपनीने पुन्हा एकदा रिमाइंडर लेटर पाठवलंय आणि आपल्या पत्राची वाट पाहतो आहोत असं सांगितलंय. सोबत प्रोफार्मा पण दिलाय, तो प्रोफार्मा देखील मी तुम्हाला दाखवतोय. आता हा सगळा सेक्युरिटीचा विषय तरीही दाखवतोय, कारण हे सगळं प्रकरण त्याच मुलाच्याकडून समोर आणण्यात आलेलं आहे, म्हणजे आमच्याकडून नाही, त्याच मुलाच्याकडून समोर आणण्यात आलेलं आहे. जेव्हा एखाद्या महाविद्यालयाला पत्र येतं, महाविद्यालय याआधी तीन वेळेला letter of reference L O R दिल्याचं सांगताय, एक वेळेला बोनाफाईड प्रमाणपत्र दिल्याचं सांगताय आणि त्यानंतर पुन्हा एकदा हे पत्र मागतायत आणि ते अत्यंत गांभीर्यानं द्यावं अशी विनंती करतायत. यावर तुमच्या महाविद्यालयात माहिती खोटी झाली तर आंतरराष्ट्रीय कायद्यानुसार गुन्हा दाखल करता येऊ शकतो असं म्हणतायत. महाविद्यालय त्यासाठी वेळ घेत आहे, नकार देत नाही, वेळ घेत आहे आणि त्या वेळ घेतल्याच्या काळातच हा विद्यार्थी जातीय आरोप करतोय आणि त्यानंतर इथल्या संघटना त्या आरोपाला पकडून संघ, भाजप, ब्राह्मण, एकबोटे, प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटी या सगळ्यांनाच बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. इतकं सोपं टार्गेट वाटलं का? उठावं, कुणीही बोलावं, काहीही बोलावं, वाटेल ते आरोप करावे, खरे खोटे आरोप करावे, त्याच्याशी काहीही संबंध नाही. बरं, गंमत अशी आहे की या ज्या प्राचार्य निवेदिता एकबोटे आहेत, या प्राचार्य निवेदिता एकबोटे हा विद्यार्थी शिकत असलेल्या काळापासूनच्या प्राचार्य नाहीत.
हा विद्यार्थी बी बी एचा प्रवेश दोन हजार वीस साली घेतो. साडेतीन वर्षानंतर दोन हजार चोवीस साली तो बी बी ए पास करून बाहेर पडतो. तीन वर्षाचा कोर्स साडेतीन वर्षामध्ये पूर्ण करून तो बाहेर पडतो. एक वर्ष जे जास्त जातात, तो बाहेर पडतो. या काळात निवेदिता एकबोटे प्राचार्य नसतात, त्या दोन हजार पंचवीस साली प्राचार्य होतात. मग एकबोटे प्राचार्य नसताना ते असल्याचं सांगून त्यांच्यावरच्या रागापोटी, म्हणजे काही संबंध नाही, कधी जात विचारली नाही, कधी काही संबंध नाही, असं करून निवेदिता एकबोटेंची जात त्यावर बोट ठेवत, एक बोट त्यांच्या जातीवर ठेवत, एक बोट त्यांच्या विचारधारेवर ठेवत, एक बोट त्यांच्या राजकीय कारकिर्दीवर ठेवत जो बदनामीचा डाव मांडलाय, संघाला बदनाम करण्याचा प्रयत्न होतोय, तो सगळ्यात समोर यावा. यात संघाचा संबंध नाही हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. नमस्कार.